ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता मंदिराची रचना भाग एक. ओव्या आहेत तीस ते अडतीस. गुरुस्तवन, सद्गुरुस्तवन करणं कसं अशक्य आहे. द्वैत बुद्धीने केलेल्या स्तवनाबद्दल क्षमा याचना केल्यानंतर क्षमा याचना केल्यानंतर ज्ञानदेवानी अठराव्या अध्यायाचं महत्त्व सांगितलं आहे. मी गीतारत्न प्रासादाचा कळसो अर्थ चिंतामणीचा सर्व गीता दर्शनाचा पाढा उज.
महाराज, गीतारूपी रत्न मंदिराचा हा जो अठरावा अध्याय तो अर्थरूपी चिंतामणीचा बनवलेला कळस आहे व सर्व गीतेचे दर्शन करवणारा अठरावा अध्याय हा वाटाडे आहे.
लोकी तरी आथी ऐसे जे दुरुनी कळसू दिसे आणि भेटीची हात वसे देवतेची तीये.
लोकात तरी अशी समजूत आहे की दुरून देवळाचा कळस दिसल्याबरोबर त्या देवळातील देवतेची भेटच हस्तगत झाली असे होते.
तैसेची येथ आहे जे एकेची येणे अध्यायी आघवाची दृष्ट होये गीता गमोह.
येथेही म्हणजे अठराव्या अध्यायाच्या बाबतीतही तसेच आहे, कारण की या एकाच अध्यायाने सर्व गीताशास्त्र पाहिले असे होते.
मी कळसो याची कारणे अठरावा अध्यायो म्हणे उवाईला बादरायणे गीता प्रसादा.
म्हणून याच कारणाकरता श्री व्यासांनी गीतारूपी मंदिरावर अठरावा अध्याय हा कळस चढवला असे मी म्हणतो.
नोहे कळसा परते काही प्रासादी काम नाही ते सांगत असे गीता ही संपलेपणे.
मंदिर बांधण्यात कळसापलीकडे काही काम उरत नाही असे नव्हे का? तीच गोष्ट गीता देखील आपल्या समाप्तीने सांगत आहे.
व्यासू सहजे सूत्री बळी नेणे निगम रत्नाचळी उपनिषदार्थाची माळी माझी खांडिली.
व्यास हे स्वभावतः मोठे बुद्धिमान कारागीर, मोठे सूत्रधार होते. त्यांनी वेदरूपी रत्नांच्या पर्वतावर असलेल्या उपनिषदार्थरूपी पठारावर खणायला आरंभ केला, म्हणजे उपनिषदार्थांचा विचार करण्यास प्रारंभ केला.
तेथ त्रिवर्गाचा अणु आरू आडवू निघाला जो अपारू तो महाभारत प्राकारू भोवता केला.
तेव्हा धर्म, अर्थ व काम हा त्रिविध पुरुषार्थरूपी जो पुष्कळसा असार चाराचुरा निघाला त्याचा महाभारत रूपी कोट गीता मंदिरासभोवती केला.
माझी आत्मज्ञानाचे एकवट दळवाडे झाडूनी चौखट घडिले पार्थ वैकुंठ संवाद कुसरी.
या खाणीमध्ये आत्मज्ञानरूपी एकजीवाचा अखंड दगड निघाला. तो चातुर्याने साफसूफ करून त्याचा श्रीकृष्ण अर्जुन संवादरूपी चांगला चिरा तयार केला.
निवृत्ती सूत्र सोडवणीया, सर्व शास्त्रार्थ पुरवणीया, आवो साधिला मांडणीया मोक्षरेखेचा.
निवृत्तीरूपी ओळंबा लावून सर्व शास्त्रार्थाची पुरणी घालून व्यासांनी त्या चिऱ्याच्या मांडणीने मोक्षाच्या स्वरूपाचा आकार साधला.
अठराव्या अध्यायाच्या शहाऐंशी ओव्यांच्या प्रदीर्घ प्रथम प्रस्तावनेत गुरुस्तवन केल्यानंतर निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना पुन्हा पुन्हा ग्रंथ सांगण्याची आज्ञा द्यावी अशी विनंती करू नकोस असं सांगितलं. तेव्हा हाच गुरूंचा प्रसाद त्यांनी स्वीकारला व अठराव्या अध्यायावर टीका करण्यास ते वळले. टीकेला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी गीतेच्या अठराव्या अध्यायाचं महत्त्व सांगितलं आहे. अठराव्या अध्यायाला ते गीता प्रासादाचा कळस म्हणतात. गीतेवर त्यांनी रत्नप्रासादाचे म्हणजे रत्नांनी जडवलेल्या मंदिराचं रूपक केलेलं आहे. या मंदिरावरील कळस अर्थरूपी चिंतामणी रत्नांचा बनवलेला आहे आणि हा कळस गीता दर्शनाचा बोध करून देणारा वाटाडे आहे. कळसाचे दर्शन झाले की प्रत्यक्ष देवतेचेच दर्शन झाले अशी लोकांची धारणा असते. तसे या कलशाध्यायाच्या बाबतीत आहे. हा एक अध्याय जरी अभ्यासला तरी सर्व गीतेची शिकवण हस्तगत होते. म्हणून ज्ञानदेव या अध्यायाला कलशाध्याय असं म्हणून गौरवित आहेत. मंदिरावरील कळसाचे बांधकाम झाले की मंदिर पूर्णत्वास जाते. त्याप्रमाणे हा अठरावा अध्याय म्हणजे गीता मंदिरावरील कळस आहे. व्यासांनीही ही गोष्ट सूचित केली आहे की गीता मंदिराचे काम आता पूर्णत्वास गेलं आहे. आता आणखी वेगळा उपदेश देण्याची गरज नाही. आपल्याला जे काही सांगायचं होतं ते आपण श्रीकृष्ण मुखाने सांगितलेलं आहे. पुढे ज्ञानदेवानी या गीता प्रसादाची उभारणी कशी झाली, कोणी केली, त्यासाठी साहित्य कोणते वापरले, या मंदिराचे प्रयोजन व फळ काय, ते रूपकात्मक पद्धतीनं सांगितलं आहे. या मंदिराचे कारागीर आहेत व्यास ऋषी. त्यांनी हे मंदिर कसे उभारले ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की व्यासाने वेदरूपी रत्नांच्या पर्वतावर जी उपनिषदरूपी माळजमीन होती ती खणली. मंदिर बांधायचं तर आधी कोणत्या तरी भूमीची निवड करून पाया खणायला हवा. व्यासाने या मंदिरासाठी निवडलेली भूमी म्हणजे उपनिषद रूपी माळजमीन. ही माळजमीन त्यांना मिळाली ती वेदरूपी रत्नांच्या पर्वतावर. उपनिषदे वेदांच्या अंतिम भागात येतात म्हणून त्यांना वेदांत असं म्हणतात. सर्व तत्वज्ञानाचा गाभा या उपनिषदांमध्ये साठवलेला आहे. त्यातील सारभूत तत्वज्ञान व्यासांना सांगायचं होतं आणि म्हणून त्यांनी वेद पर्वतावरील उपनिषद रूपी माळजमीन निवडली असं ज्ञानदेव म्हणतात. मंदिर बांधायचं असेल तर त्याला भक्कम पाया असावा लागतो. एरवी शेत जमिनीत वरती मातीचे थर असल्यामुळं पायासाठी दगड लागेपर्यंत खोल खणावं लागतं. माळ जमिनीत मंदिर बांधणीला पाया खोल खणावा लागत नाही. तसेच माळ जमिनीवर बांधलेले मंदिर संपूर्ण दगडी पठारावरच असल्यामुळं भक्कम राहतं. म्हणून व्यासांनी गीतेसाठी उपनिषद रूपी माळ जमिनीची निवड केली. म्हणजे गीतेला उपनिषदांची बैठक आहे असं ज्ञानदेवानी यातून सूचित केलं आहे.
गीता ही महाभारतात भीष्म पर्वात आलेली आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की गीता मंदिरासाठी जमिनीची निवड केल्यावर ही जमीन जेव्हा खणली तेव्हा व्यासांना धर्म, अर्थ, काम या त्रिविध पुरुषार्थाचे दगड मिळाले. त्या दगडांच्या सहाय्याने त्याने गीता मंदिराभोवती महाभारत रूपी तटबंदी बांधली. यातून ज्ञानदेवानी महाभारतात या त्रिविध पुरुषार्थाची महती गायलेली आहे हे सूचित केलं आहे. उपनिषद रूपी पठार खणत असताना त्यांना एक आत्मज्ञानरूपी अखंड चिरा मिळाला. तो साफसूफ करून व्यासांनी श्रीकृष्णार्जुन संवादरूपी चिरे तयार केले व त्या चिऱ्यांच्या साहाय्याने त्यांनी या गीता मंदिराची उभारणी केली. त्यासाठी त्यांनी निवृत्तीरूपी ओळंबा वापरून सर्व चिरे एका मोक्षरूपी रेषेत येतील असे पाहिले. बांधकाम करत असताना एकावर एक चिरे नीट बसावेत म्हणून मध्ये शास्त्रार्थाची भर घातली व बांधकाम पूर्ण करत आणलं. पुढे या मंदिरावर कळसाची रचना कशी केली ते व्यासांनी सांगितलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.